सर्वांना नमस्कार. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त गुढी कशी उभारायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येतो. हिंदू पंचांगानुसार नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी अनेक शुभकार्याची सुरुवात केली जाते. या दिवशी प्रत्येक घरासमोर गुढी उभारली जाते. गुढी ही विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढी कशी उभारावी तर सर्वप्रथम स्वच्छ आंघोळ करून नवीन वस्त्र परिधान करावेत. गुढी ज्या ठिकाणी उभारायची आहे ती जागा स्वच्छ पुसून रांगोळी काढावी. गुढीसाठी जी काठी वापरणार आहात ती स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. काठीला नवीन साडी बांधावी किंवा रंगीत रेशमी वस्त्र गुंडाळावे. गुढीला कडुनिंबाची पाने, साखरेची गाठी आणि फुलांचा हार घालावा. काठीच्या टोकाला उलटे कलश किंवा तांब्याचे भांडे ठेवावे. गुढीला हळदी कुंकू फुले वाहून तिची पूजा करावी. या दिवशी कडुनिंबाची फुलं, गूळ एकत्र करून प्रसाद म्हणून सर्वांनी खावा. ही झाली गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत. परंतु आता बऱ्याच ठिकाणी घरावर केशरी झेंडा व त्यासोबत साखरेची गाठी बांधली जाते. या पद्धतीने देखील गुढी उभारली जाते. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्ही गुढी कशा प्रकारे उभारतात ते. धन्यवाद.